वसईत हिट अँड रनची घटना घडली आहे. कचरा वेचणाऱ्या इसमाला भरधाव जाणाऱ्या एका अज्ञात चारचाकी वाहनानं जोराची धडक देऊन तेथून पसार झाला आहे. यात तो इसम गंभीर जखमी झाला असून त्याच्या डोक्याला मार लागला आहे तर पायाचं हाड मोडलं आहे. ही घटना शनिवारी रात्री 12:30 वाजण्याच्या दरम्यान मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील Vasai फाटा येथे घडली. त्याच्यावर गॅलेक्सी रुग्णालयात उपचार करून त्याला सोडण्यात आलं आहे. तर पेल्हार पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.